नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्र हो, आज आहे एकादशी, तर सर्वांना एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्र हो, ratnagiriमध्ये आलो आहे आणि आपल्या एकादशीनिमित्त ratnagiriमध्ये मोठी yatra असते, तर त्याचा short व्हिडिओ मी काल अपलोड केला होता. आणि आत्ता आज एकादशी आहे आणि आजचा जो क्राऊड, आजची जी गर्दी आहे ना, ती तुम्हाला दाखवतो. तर चला आजच्या आपल्या व्लॉगला सुरुवात करूया. नाही, इथली बिल्डिंग गेली ना, पाडलं भाजी मार्केट, इथलं मार्केट हे बघा,
कुठे पाडलं? मला नाही विचारलं.
झाली सुरुवात. तर मित्रांनो, आपण चाललो बॅक साईड, म्हणजेच मंदिराच्या इकडनं जातोय. सुरुवात तर गाडीतळपासूनच आहे आणि पूर्ण काय काय आहे सर्व चला दाखवतो. इथे मोबाईलची ग्लास बदलून झाले, मोबाईलची पहिले ग्लास बदलली, झाली होती खराब पूर्ण. स्वप्नातून पाडला नव्हती ना, दोनदा पाडला मोबाईल माझा, डायरेक्ट घासला मोबाईल.
हा, माझ्यामुळे झाली होती.
काय बोलणार आता भाई. तर इथूनच गर्दी तुम्ही पाहू शकता.
घोडे.
घोडे. चला भाई, चला चला, जाऊया परत एकदा. तुझ्या बायकोचा फोन येतोय, ताईचा फोन येतोय, फोन कर ताईला, फोन कर, ताईचा फोन येतोय. मित्रांनो शर्ट बघा, शर्ट इकडे 250 रुपये.
कुठलं पण घे, 250.
आजी आहे तिथे सेल करण्यासाठी. घेतोस घेतोस घेतोस.
आधी बघतो. ते माझ्या साईजचं नाही वाटत इथे.
<laughs> तू बघ तर मग साईज तुला समजेल हाय का तुझ्या साईज. <laughs>
नाही,
मित्रांनो, आपण आता आलोय गोखले नाक्यामध्ये आणि आता इथं पुढे चालता चालताना पण जरा जाताच येत नाही पुढे, म्हणजे वाट काढत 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 आम्ही जातोय. थोडेसे कष्ट, वाट काय मिळत नाही.
मला काय मिळत नाही.
<laughs>
आता गर्दीमध्ये आपण नाही चालायचं, आपण आपोआप पुढे जाणार, काय त्रास नाही घ्यायचा.
हो, पावलं आपोआप चालतील आता, जातील, चालायची गरज नाही, फक्त उभं राहायचं, मग पुढे आपोआप जाणार आपण.
हा, फक्त उभं राहायचं. खासियत आहे यात्रेची.
<laughs>
नको, माझ्या साईजचं नाही.
घेतोयस?
भाई रिमोटचा सेल कुठनं आणतो हा? काय बोलतोय ते? रिमोटचा सेल म्हणतो,
रिमोटचा काय?
रिमोटचा सेल म्हणतो. मित्रांनो क्राऊड बघा, क्राऊड बघा, काय गर्दी आहे बघा. मित्रांनो हे यात्रेतली एक खासियत म्हणजे हा जो फुगा आहे ना, हा फुगा त्याची एक खास, हा बघ केवढा आहे बघा, पण त्याच्या जो हातात आहे ना तेवढा फुगत नाही तो,
हा ह्याला फुगा म्हणतात. तो आपल्याकडनं फुगत नाही, त्यांच्याकडनं बरोबर फुगतो, आमच्याकडनं फुटतो.
त्याच्याकडनंच फुगतो. अब्बी
हे भरती घरला नाही मला, घरला नाही मला.
हा? धरला नाही, धरला नाही की घारला नाही. मित्रांनो रामाळीत आलोय आपण, आता रामाळीमध्ये आहोत आणि गर्दी बघा किती इकडे.
100 रुपये वाटतंय तिकडे.
म्हणजे आता तर पुढेच जाता येत नाही आम्हाला, फुल्ली उदास.
टॉप आहे बघ, डॉकर घेतला नाही.
मित्रांनो अफाट गर्दी, प्रचंड.
ट्रेन मध्ये
मुंबईमध्ये मुंबईमध्ये भाई जाम गर्दी, जाम. मी तर इथं उभाच राहणार नाही सेल करण्यासाठी, <laughs> म्हणजे घेण्यासाठी, सेल करण्यासाठी, सॉरी.
ढकलू नका, ढकलू नका.
नो, अशा तऱ्हेने हा बाहेर आलेलो आहे गर्दीतून.
अशा तऱ्हेने कसे तरी आलोय बाहेर गर्दीतून.
इथं येईपर्यंत आम्हाला जवळजवळ अर्धा तास
एरवी 10 मिनिटं लागतात, आता अर्धा तास.
10 मिनिटं लागतात, अर्धा तास लागला. काय बोलणार आता. आणि आता आपण स्टँडच्या रूटच्या इकडे आलो ना, त्या साईडला आलोय. जरा रिलॅक्स वाटतंय आता, जरा बरं वाटतंय. तर हे बघा ऊस इकडे किती आहे. उद्या तुळशीचं लग्न आहे.
त्यामुळे ऊसाच ऊस आहे.
ऊसच ऊस आहे.
जरा आता बरं वाटतंय थोडं, आता जरा बरं वाटतंय म्हटलं.
जरा ऐसपैस वाटतंय.
हा, सवय नाही ना अशी गर्दीची,
धक्क्या बुक्क्या.
धक्क्या बुक्क्यांची. Yes yes bro, sorry sorry. मित्रांनो आपटतोय बघा असला भांडी.
हिमेश रेशमिया, हिमेश रेशमिया.
हा भाई शर्ट बघ, शर्ट बघ भाई, बघ
पुढं छान होत.
छान आहे, दिसायला छान आहे, छान.
दिसायला छान आहे पुढे.
पुढे वा, पुढे सरकत राहा, पुढे सरकत राहा. चालून चालून दमलोय, जवळ अर्धा एक तासच झाला आम्हाला बसतो आम्ही. झाली उदास.
होय,
तरी नशीब उन्हात न आलो. सकाळपासून yatra चालू आहे. सकाळची माणसं कशी चालली असतील काय माहिती. मी विचार पण नाही करत आहे.
मला बोलवतच नाही.
दमलो दमलो मित्रांनो, दमलो. आता पटवर्धन स्कूलच्या इथे समोरच बसला आहेत आम्ही, आराम करतो जरा, थोड्या वेळाने परत जाऊ. एकदा <laughs> आता असं वाटतं उगाच एवढं बाहेर आतमध्ये आलेलं, आला नसता ना बरं वाटलं असतं.
अजून पुढचा पल्ला काढायचा आहे.
म्हणजे बोलायचंच नाही मला काय. <laughs> आता आणि आपण आलोय पराचळीमध्ये. आता पराचळीमध्ये पण क्राऊड बघा किती आहे. स्वप्नाच्या तिकडनं जाऊया, आतनं आतनं जाऊया, अपार्टमेंट मधनं तिकडनं घुसूया आणि तिकडनं बाहेर पडूया. चल बघा इकडे घड्याळ बघा असली. खूप जरा गर्दी झाली की नकोस असं जरा बरं वाटतं चालायला आम्हाला.
मला मोकळा लागतो सगळं.
अशी मोकळं सवय आहे अशी चालायची. हा बरं वाटलं जरा. परत गर्दीत घुसायचं
लोकांच्या कंपाऊंडवर वगैरे जाता.
चालतं, आपलंच आहे. चलो गाईज, मित्रांनो जवळजवळ 8:30 वाजत होते आणि आता पाऊस आला होता, जोरात सर येऊन गेली. तर थांबलो होतो एका साईडला आणि आता माझ्यासोबत आहे रुपया दादा आणि प्रशांत दादा. आणि मित्रांनो तरी पण गर्दी पाहू शकता.
मित्रांनो, आता नाश्ता करायची वेळ झाली, म्हणजे जेवणाची वेळ झाली ऑलमोस्ट. आता आपण जातोय वैशालीमध्ये खाण्यासाठी काहीतरी, तर चला जाऊया.
आषाढी एकादशी jatra sale.
होय. तर मित्र हो, खाऊन वगैरे झालेलं आहे आणि मार्केट अजून सुद्धा गजबजलेलं आहे, पाऊस गेला आहे. तर मित्रांनो, आजचा हा ब्लॉग आपण इथेच थांबवतोय. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा आणि जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.